श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मोनिका. तिळगुळ घ्या गोळगोळ बोला. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांत. नकारात्मकता घालवणारा, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणणारा असा सण. रवी म्हणजेच भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून या दिवसापासून उत्तरायणास प्रारंभ होतो. या दिवसापासून देवांचा दिवस सुरू होतो. या वर्षीची मकर संक्रांत कधी आहे? संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता? या दिवशी काय करावे? कोणत्या गोष्टी टाळाव्यात? कोणती सेवा करावी? तसेच मकर संक्रांतीचे स्वरूप कोणते? या दिवशी वाण वौसा व दान कसे करावे? कोणती दाने करावीत? वाण किंवा दान देताना काय म्हणावे? या सर्वांविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम ह्रीम सूर्याय नमः हा सूर्यदेवतेचा मंत्र अवश्य लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांत ही शुभ तिथी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्वांना प्रश्न पडतो, विशेषतः महिलांना, की संक्रांत कशावर आहे. बऱ्याच वेळा मकर संक्रांतीवर अफवा पसरवल्या जातात, लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र अशा गोष्टींना कुठलाही शास्त्रीय आधार नसतो. अफवांवर विश्वास ठेवायचा नाही, मनात कुठलीही शंका बाळगायची नाही. या दिवशी सूर्यदेवाची शक्य तेवढी उपासना करायची आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवायची. संक्रांतीच्या पुण्यकाळात दाणे करायची, वाण द्यायचं, सेवा करायची. काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, काही गोष्टी या टाळायच्या आहेत. आता 2024 वर्षाचं मकर संक्रांतीचं स्वरूप कसं आहे त्याविषयी आपण जाणून घेऊया. शके 1945 पौष कृष्ण 3 रविवारी 14 जानेवारी 2024 रोजी उत्तर रात्री पहाटे 2:43 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. म्हणजेच मकर संक्रांती ही सोमवारी आली आहे. 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती ही यावर्षी आलेली आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे? तर सोमवारी 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. या पुण्यकाळामध्ये स्त्रियांनी विशेषतः वाण वौसा करावा, हळदी कुंकवाचं वाण द्यावं, भगवान सूर्याची उपासना करावी, संकल्प करावा, शक्य होईल तेवढं दान करावं. या दिवशी तीळ मिश्रित उदकानं म्हणजेच पाण्यात, आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं. तिळीचं उटणं अंगाला लावायचं.
तीळ होम करायचा. भगवान सूर्याचा मंत्र, भगवान विष्णूंचा मंत्र, स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र या मंत्रांचं पठण करून आपल्या घरात हवन करायचं. तीळ होम आपण आपल्या घरात या दिवशी अवश्य करावा. तो कसा करावा याविषयी आपण या व्हिडिओत पुढे जाणून घेणारच आहोत. त्यानंतर आपण तीळ तर्पण देखील करू शकतात, तीळ भक्षण करू शकतात, म्हणजेच एकमेकांना तिळगुळ अवश्य द्यावा किंवा तिळदान द्यावं. संक्रांती देवीचं स्वरूप हे यावर्षी कसं आहे त्याविषयी आपण माहिती घेऊयात. दरवर्षी संक्रांती देवीचं वाहन, तिचं उपवाहन, त्याचप्रमाणे तिचं वस्त्र, शस्त्र या सर्व गोष्टी बदलत असतात. संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीनं अवतार घेऊन शंकासूर नावाच्या उन्मत्त झालेल्या राक्षसाला मारलं होतं. तसेच किंक्रांतीच्या दिवशी संखासुराचा भाऊ किंक्रांतसुराचा वध केला होता. पृथ्वीवरचा अंधकार नष्ट करून प्रकाशाचा किरण देणारी मकर संक्रांत या वर्षी विष्टीकरणावर सूर्याचं संक्रमण होत असल्यानं संक्रांतीचं वाहन हे घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. वयानं वृद्ध असून खाली बसलेली आहे. संक्रांतीनं वासाकरिता दुर्वा हातात घेतल्या असून ती चित्रान्न भक्षण करीत आहे. संक्रांत ही ब्राह्मण जातीची असून भूषणार्थ तिनं सोनं धारण केलं आहे. संक्रांतीचं वार नाव घोरा असून नक्षत्र नाव हे महोदरी आहे. तसेच सामुदाय मुहूर्त एकूण 15 आहेत. संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. अशा पद्धतीनं ह्या वर्षीची संक्रांतीचं स्वरूप हे या पद्धतीनं आहे. आता आपण जाणून घेऊया संक्रांतीच्या पुण्यकाळात कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत. 15 जानेवारी 2024 रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पुढील गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. त्या गोष्टी कोणत्या त्या जाणून घेऊया. कोणालाही कठोर बोलू नका, कुणाशी वाद भांडण कलह करू नका. घरामध्ये तसंच घराबाहेर आपलं मन शांत ठेवा. यावर्षी संक्रांतीच्या दिवशी वृक्ष तोडू नका, गवत कापू नका. त्याचप्रमाणे गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन ही कामे करू नका. म्हणजेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, मांसाहार करू नका. आता संक्रांती पर्वकालात स्त्रियांनी करावयाची दानं किंवा वाणं. या दिवशी काय दान द्यावं? या दिवशी नवे भांडे, गाईला घास अवश्य द्यावा, अन्नदान करा, तिळपात्र दान करा, गुळ तीळ याचं दान करू शकतात. सोने, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपण करू शकतात.
या वस्तूंव्यतिरिक्त या दिवशी दानाला अतिशय महत्त्व आहे, म्हणून आपल्याला जे शक्य होईल ते दान सत्पात्री व्यक्तीला करावे. ब्राह्मणाला केलं तरी चालेल, एखादा याचक असेल, भिकारी असेल त्याला करा. सवाष्णीला देखील या दिवशी दान दिलं जातं. हळदी कुंकवाचं दान किंवा वाण तुम्ही या दिवशी अवश्य करावं. मकर संक्रांतीला सूर्योपासना केली जाते. सूर्य ही देवता दानासाठी ओळखली जाते. स्वतः तळपत राहून पृथ्वीवरील प्रत्येक जीवाच्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा, त्यांना जीवनदान देणारा भगवान सूर्य. भगवान सूर्याचं स्मरण करून आपण या दिवशी दान करावं. आता आपण जाणून घेऊया वाण किंवा दान देताना संकल्प कसा करावा. आपल्या उजव्या हातात एक पळी पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा एक फूल घ्यावं, मनोमन भगवान सूर्याचं स्मरण करावं आणि म्हणावं, मी स्वामी महाराजांची सेवेकरी मकर संक्रांतीच्या निमित्त संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये माझ्या घरातील कायिक, वाचिक, मानसिक, आर्थिक स्थैर्यासाठी, सौभाग्यासाठी, धनधान्य समृद्धीसाठी यथाशक्ती हे दान करीत आहे, असं म्हणून हातातील पाणी व फूल हे तामणात सोडून द्यावं. त्यानंतर एखाद्या ब्राह्मणाला दान दक्षिणा द्यावी किंवा सवाष्णीला हळद कुंकवाचं वाण द्यावं किंवा मग एखाद्या याचकाला देखील दान देऊ शकतात. या दिवशी कुठली सेवा करावी तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा भगवान विष्णूंच्या पूजनासाठी अतिशय पुण्यफलदायी मानला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करा. विष्णू सहस्रनाम वाचू शकतात. सत्यनारायणाची पूजा तुम्ही या दिवशी आपल्या घरी करू शकतात. कुठल्याही विष्णू मंत्राचं यथाशक्ती पठण करावं. तसंच ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचं यथाशक्ती पठण करावं. 15 जानेवारीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत पुण्यकाळात आपल्या घरात तीळ होम आपण अवश्य करावा. तीळ हवन कसं करावं? हवनकुंड किंवा मातीची कुंडी घेऊन शेणाची गौरी किंवा नारळाच्या शेंड्या घेऊन धुपानं किंवा कापुरानं हवनकुंड हा प्रज्वलित करायचा. हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून हवनकुंडाची पूजा करायची. आता आपल्याला काही मंत्रांचं पठण करून स्वाहाकार करायचे आहेत. स्वाहाकार करताना काळी तीळ वापरायची आहेत. श्री स्वामी समर्थ नमस्वाहा असं म्हणून 11 वेळा आहुती द्यायची आहे. स्वाहा म्हणताना काळी तीळ हवनकुंडात सोडून द्यायची. त्यानंतर नवग्रह स्तोत्राचं पठण करावं. प्रत्येक मंत्राचं पठण झाल्यानंतर तिळाचं हवन करायचं किंवा भगवान सूर्याचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा स्वाहा म्हणताना काळे तीळ हवनकुंडात सोडून द्यायचे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र 21 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हटला तरी चालेल. सूर्याचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा किंवा 21 वेळा म्हटला तरी चालेल.
भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः स्वाहा स्वाहा म्हणताना काळे तीळ हवनकुंडात सोडून द्यायचे. अशा पद्धतीने तीळ हवन आपण या दिवशी अवश्य करावं. हवन झाल्यानंतर हवनकुंड आपोआप शांत होऊ द्या, पाण्याने तो विझवायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सकारात्मक दृष्टिकोनातून ह्या सर्व सेवा आपण अवश्य करा. मकर संक्रांत ही शुभ आणि पुण्यफलदायी तिथी आहे. माहिती आवडल्यास लाईक करा व इतरांना ही माहिती शेअर करा. या नोटवरच झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.